नमस्कार, माझं नाव Swapnil Madkar. या ठिकाणी आपण एक नवीन जागा घेतली आहे आणि त्या ठिकाणी आपण या ठिकाणी एक बोर मारला होता. तर त्या बोरला पाणी लागले की नाही तर या ठिकाणी आपण व्हिडिओमध्ये बघू शकता. त्यासाठी मी हा मुद्दा व्हिडिओ अपलोड करतोय आणि जर तुम्हाला मला काय सजेशन ह्या ठिकाणी जर द्यायचं असेल तर प्लीज कमेंट करून मला या ठिकाणी तुम्ही कळवू शकता. या ठिकाणी आम्ही नवीन जागा घेतलेली आहे. तर त्या नवीन जागेमध्ये आम्ही आज बोर मारतोय. तर सकाळी आज ब-, बोर मारताना गाडी जवळजवळ रात्री चालती गाडी आणि आम्ही सकाळी पाच वाजता या ठिकाणी आलतो, कारण बोर साडेपाच सहाच्या आसपास मग आम्हाला मारायची होती. तर या ठिकाणी सकाळ सकाळी आम्ही पहाटे उठून आलो या ठिकाणी साडेपाच वाजता आणि आल्यानंतर पहिल्यांदा आम्ही ज्या ठिकाणी बोर मारायची आहे त्या ठिकाणी गाडी लावली, मार्किंग वगैरे करून घेतलेली आहे आणि या ठिकाणी आम्ही बोर ज्या ठिकाणी मारणार आहे त्या जागेची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर आम्ही ह्या ठिकाणी बोरला सुरुवात केली. या ठिकाणी ऑपरेटरनी मशीन चालू केली, पाया पडून पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. तर या ठिकाणी एक दोन रॉड गेल्यानंतर या ठिकाणी पाया जो आहे ना तो खूप कमी आहे. जवळजवळ सुरुवातीपासून जरी म्हणलं तर पूर्ण ते पूर्ण मुरुम आहे, माती अजिबात नव्हती. त्यामुळे सुरुवातीलाच एकदम त्यानं दगड लागल्यासारखं झालं होता सुरुवाती पहिल्यापासूनच कंटिन्यू असा फुफुटा उडत होता. एक पाच फूट त्यांनी होल जरा मोठा असतो, त्यानंतर त्यांनी एक पाईप टाकला. या ठिकाणी पहिले दोन रॉड गेल्यानंतर मला वाटतं बारा फुटाचा काहीतरी एक रॉड होता, नऊ फूट किंवा बारा फुटाच्या आसपास काहीतरी एक रॉड असेल. एक दोन अडीच रॉड गेल्यानंतर या ठिकाणी थोडी माती चेंज झाली होती, लाल माती आली होती.
तीन नंबरचा पाईप चालू आहे.
मला वाटते तीस फुटाच्या आसपास आम्हाला या ठिकाणी लाल माती लागली आणि क्रेसिंग पाईप दहा फूट टाकला तर चालला असता, पण या ठिकाणी आम्ही तीस फूट टाकला. या ठिकाणी जवळजवळ तीस फुटं तुम्हाला म्हटले तसं थोडी माती चेंज, कलर चेंज झाला थोडासा आणि फुफुटा उडायचा थोडा बंद झाला होता. पण पाण्याचा आम्ही पाण्याच्या ठिकाणी वाट बघतोय, येतंय का नाही, येतंय का नाही, पण या ठिकाणी पाणी काय आलेलं नाही. जवळजवळ तीस फुटानंतर जी लेअर चेंज झाली होती त्यानंतर परत फुफुटा आणि जवळजवळ सत्तर ते ऐंशी फुटाच्या आसपास थोडं पाण्याची ले या ठिकाणी माती पुढे चेंज झाली आणि परत फुफुटा यायला सुरुवात झाला.
पाचवा पाईप चालू आहे.
ऐंशी नव्वद फुटाच्या आसपास परत बघा तुम्ही या ठिकाणी परत फुफुटा यायला सुरुवात झाली.
त्यानंतर नव्वद फुटाच्या नंतर कंटिन्यू जी फुफुटा येत होता ते दीडशे फुटापर्यंत कंटिन्यू फुफुटा ह्या ठिकाणी उडलेला आहे. एक दगड पाषाण म्हणतो ना, तसं काहीतरी पाषाण या ठिकाणी लागलं होतं की संपायचं नावच घेत नव्हतं. जवळजवळ सात साडेसात या ठिकाणी वाजले होते, सूर्य उगवला होता. टायमिंग जवळजवळ साडेसातच्या आसपास झाला होता. त्यानंतर या ठिकाणी दीडशे फुटावरती परत फुफुटा बंद झाला, परत काळी माती या ठिकाणी यायला सुरुवात झाली. फक्त माती चेंज झाली, फक्त फुफुटा यायचा बंद झाला, पण पाण्याचा एक थेंब सुद्धा या ठिकाणी वर आलेला नाही. म्हणजे मन आमचं एवढं नाराज झालं या ठिकाणी की बाबा दीडशे फूट गेले तरी सुद्धा पाण्याचा थेंब नाही. आमचा मित्र आहे, ते जाऊन चेक करत होते की बाबा माती ओली तरी आहे का नाही, म्हणून पुढे जाऊन त्यांनी तिथे थोडीशी माती हातामध्ये घेऊन आले, पण बघितले बाबा माती ओली तरी आहे का. बोर आम्ही जे बोर पाडत होतो ते कंटिन्यू ठेवलं, पण या ठिकाणी जवळजवळ बोर आम्ही तीनशे फुटापर्यंत नेली, पण पाणी काय लागलेलंच नाही. तीनशे फूट बोर पूर्ण खाली गेले, पूर्ण फुफुटा कंटिन्यू तुम्ही बघू शकता या ठिकाणी शेवटपर्यंत फक्त फुफुटा उडला. तर या ठिकाणी माझ्या तरी हिशोबाने किंवा आमच्या सगळ्यांच्या हिशोबाने बोरला अजिबात पाणी लागलेलं नाही. तर त्यासाठी या ठिकाणी काय करावं म्हणून हा मी व्हिडिओ अपलोड केला आहे की बाबा बोरला पाणी अजिबात काय लागलेलं नाही, तर त्यासाठी काय ऑप्शन आहे का, काय करता येईल का, म्हणून हा व्हिडिओ अपलोड केला की जेणेकरून तुमच्या माध्यमातून मला माहिती होईल की त्यासाठी काय पर्याय आहे का, किंवा बोरला दुसरा काय ऑप्शन पर्याय करू शकतो का. कारण पैसे बऱ्यापैकी या ठिकाणी गेलेले आहेत. आपण नवीन जागा घेतली असतो, आम्हाला बांधकाम या ठिकाणी चालू करायचं होतं, पण पाणी नाही, त्यात बोरला पैसे गेले असं वाटतं की बाबा आपले पैसे वाया तर नाही गेले ना. त्यामुळे मला कमेंट करून सांगा की या बोरला दुसरं काय ऑप्शन आहे का, किंवा आपण काय करू शकतो का पाणी वाढायसाठी वगैरे म्हणून. तर तुम्ही या ठिकाणी बघितलं की बोर जवळजवळ या ठिकाणी एक नव्वद फुटाच्या आसपास नॉर्मली मला माती ओढली नव्हती, तर थोडी चेंज झाली आणि दीडशे फुटाच्या आसपास थोडीशी माती या ठिकाणी चेंज झालेली आहे. पण कंटिन्यू मुरून जो पाया जो आहे ह्याला सुरुवातीपासून होता, त्यामुळं कंटिन्यू तीनशे फूट जी बोर नेली त्याला पाणी एक थेंबसुद्धा वरती आलं नाही. आणि त्याला काय पर्याय आहे किंवा अजून काय करता येतं का, आपण ह्याला काय करू शकतो का, प्लीज मला ह्या ठिकाणी कमेंट करून सांगा. कारण आहे आपली हौसेने जागा घेतली असते, आपल्याला काय तर पुढे करायचं असतं, पण पाण्याशिवाय माणूस या ठिकाणी काहीच करू शकत नाही. त्यामुळं प्लीज कमेंट करून सांगा की काय करता येईल का ह्या बोरला मला.